नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की PM आवास योजनेतील प्रत्येक घरे सोलार पॉवर करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत किमान 13 लाख घरकुलांना मंजुरी देण्यात येणार आहे. याकरिता लवकरात लवकर घरकुल लाभार्थ्यांना पहिला रुपये म्हणजे 450 कोटी रुपयाचा हप्ता वितरित करण्यात यावा. ग्रामीण गृहनिर्माण योजनेच्या प्रभावी, गतिमान, दर्जेदार अंमलबजावणी व लोकशाह सहभागातील महाआवास अभियान राबवण्यात यावे. त्याचप्रमाणे या आवास योजनेतील प्रत्येक घर हे सौर ऊर्जेवर करण्यात यावी, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येथे केल्या. राज्यातील ग्रामीण रस्ते तयार करणं सिमेंटचेच करावे, अशा सूचना करून मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ग्रामीण रस्ते कधीही थांबवू नये. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना तसेच पाणंद रस्ते यातील निकष नव्याने ठरवण्याबाबत त्यांनी सूचना केली. कोकणातील साकव तसेच पाणंद रस्त्यांची कामे तत्काळ हाती घेण्यात यावी. गावखेड्यातील प्रत्येक ताड्याकरिता रक्कम देण्यात आली असून यातील किती कामे झाली यावर लक्ष केंद्रित करण्याची सूचना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली. ग्रामीण गृहनिर्माण, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, रस्ते व पूल दुरुस्ती परीक्षण कार्यक्रम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रा स्थळ योजना, त्याचबरोबर ग्रामविकासाच्या विविध योजना 100 दिवसामध्ये प्रभावीपणे राबव असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे ग्राम विकास व पंचायत राज विभागाच्या पुढील 100 दिवस आखाड्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असा आखाडा घेतला आहे व अशी माहिती सुद्धा दिली आहे की प्रधानमंत्री आवास योजनेतील प्रत्येक घरे जे आहे ते सोलार पॉवर होणार आहे, अशी माहिती सुद्धा माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितली आहे. धन्यवाद.